गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जनसेवा हॉस्पिटलचं शानदार उद्घाटन. सुप्रसिद्ध डॉक्टर प्रकाश जोशी यांच्या हस्ते संपन्न झालं उद्घाटन. साताऱ्यातील गोरगरीब जनतेला माफक दरात आणि शासकीय योजनेत आरोग्य सेवा देता यावी या उद्देशानं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जोशी हॉस्पिटल संचलित जनसेवा हॉस्पिटलचं मोठ्या दिमाखात उद्घाटन पार पडलं. प्रसिद्ध डॉक्टर प्रकाश जोशी यांनी हॉस्पिटलचं उद्घाटन केलं. यावेळेला डॉक्टर सुषमा जोशी, डॉक्टर प्रजल माने, डॉक्टर प्रल्हाद ननावरे व सर्व जनसेवा हॉस्पिटलचे डायरेक्टर उपस्थित होते. या हॉस्पिटलच्या माध्यमातून हृदयरोग, मधुमेह, पॅरालिसिस, सर्पदंश, मेंदुरोग विकार, आकस्मिक आजार, अपघात, जंतू संसर्ग उपचार, मनोरुग्ण उपचार, लहान बाळांचे आजार, स्त्रीरोग उपचार यास अनेक महत्त्वाच्या आजारांवर या हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य सेवा दिली जाणार आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटर, एक्स व पॅथॉलॉजी लॅब, ॲम्ब्युलन्स अशा सुविधाही उपलब्ध असणार आहे. गेली चाळीस वर्ष जोशी हॉस्पिटलच्या माध्यमातून आजवर आरोग्य सेवा देणाऱ्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने एकत्र येऊन जोशी हॉस्पिटल संचलित जनसेवा हॉस्पिटल या सर्जिकल आणि जनरल सुविधा देणाऱ्या हॉस्पिटलची उभारणी केली आहे. या हॉस्पिटलचं आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शानदार उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला सातारा शहरासह जिल्ह्यातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.